अजून पण काही जण जाणीवपूर्वक काहींची नावं वगळतात, हे मला अजिबात चालणार नाही. हे गट तुमच्या गटातटामुळे मला त्रास होतो. लोक बारामतीत म्हणतात दादाबद्दल काही नाही आमचं म्हणणं, पण त्यांच्या आजूबाजूला असणारी अशी बिलंदर आहेत असं लोक म्हणतात. ज्यांना ते लागत असेल त्यांनी नोंद घ्या, दुरुस्त करा. शेवटी आपण माणसं आहोत. पण हे गट तट किंवा हा माझ्या जवळचा, हा माझ्या लांबचा, हे असलं मला कदापि मी खपवून घेणार नाही. मी माझा एकटा फिरीन, काय द्यायचे असतील ते लोक मला पाठिंबा देतील. प्रशांत काटे, संभाजी होळकर, जय पाटील, सचिन सातोर, पोपटराव गावडे, प्रताप पागळे, बंधाधर देवकाते, इम्तियाज शिकिलकर, नवनाथ बल्लाळ, बाळासाहेब जाधव, किरण तावरे, अभिजित चव्हाण, ज्योतिताई लडकत, अनिता गायकवाड, अविनाश बांदल, साधू बल्लाळ, पार्थ गालिंदे, गणेश शिंदे, उद्धव गावडे, दिलीप ढवाण, अनिल गायकवाड, राहुल कदम, अजिनाथ चौधन, सचिन गुप्ता, इतर सर्व माझे सहकारी, इथले प्रतिष्ठित माझे नागरिक, ग्रामस्थ, ज्यांचा सत्कार करण्यात आला ते सगळे सत्कार मूर्ती, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, पहिल्यांदाच मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण सकाळी फार लवकर मी कामाला सुरुवात करतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही अनेकदा मला बघता, परंतु आज जरा आपलीच बारामतीतली काही कामं बघत असताना आणि काही सूचना देत असताना वेळ झाला आणि त्याच्यातूनच मी सराफांचा जो मळदला फार्म आहे तिथे एक चांगल्या प्रकारचं स्केटिंगचं 150 मीटरचा ट्रॅक, 150च ना रे, 150 मीटरचा ट्रॅक केलेला आहे. तिथं हॉर्स रायडिंगची व्यवस्था त्यांनी केलेली आहे, गोशाळा केलेली आहे, काही झाडं चांगल्या पद्धतीनं लावलेली आहेत, सेंद्रिय गूळ, सेंद्रिय म्हणजे कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत न वापरता त्याच्यातनं तयार केलं, ऊसाच्या रसातनं तयार केलेला गूळ, त्या ऊसातनं रसातनं तयार केलेली साखर, खांडसारी त्याला म्हणतात, ती असेल, किंवा त्या गोमूत्रातनं, त्या शेणातनं, त्या काकवीमधनं अशा वेगवेगळ्या प्रकारे तयार केलेलं लिक्विड. मला रोकडे मगाशी सांगत होते आपले मुख्य कार्यकारी अधिकारी की दादा ट्रायल बेसला काही डिवायडरवर आम्ही ते टाकलं आणि ते खूप चांगली पिकं त्या ठिकाणी येतात आणि ती सुरुवात ते करतात. एक तरुण शेटजींचा मुलगा सिद्धार्थ ते सगळं काम बघतोय. अतिशय हरवणारी अशा पद्धतीचं त्याचं काम चाललेलं आहे. आणि तिथं जरा थोडासा जास्त वेळ गेला. बेवारस जनावरं कोण कोण सोडत असतात त्या गायी, मग कधी कधी काही पायामध्ये आदू असणाऱ्या, काहींना चालता येत नाही, काहींना नीट बसता येत नाही, काही अतिशय त्याच्यामध्ये तब्येत त्यांची खालावलेली, अतिशय अशक्त असे अक्षरशः बरगडा दिसतात, त्यांना उठायचा पण त्राण त्याच्यामध्ये राहत नाही अशा प्रकारच्या गायी, आणि त्यांना पुन्हा सुदृढ करण्याचं काम, त्याला चांगलं करण्याचं काम असं तिथं चाललेलं आहे. बाकीचे पण थारपारकर म्हशी आणि इतर पण बाबी आहेत. आणि आपल्या बारामतीत बाहेरच्या भागातली मुलं मुली त्यांच्या नातेवाईकांकडे राहायला आल्या, पुण्यावरून किंवा इतर ठिकाणून आजी आजोबांकडे आली, चुलत्या पुतण्यांच्याकडे आली, अशा कुणाकुणाकडे आली तर तिथं हॉर्स रायडिंग आहे आणि तिथं स्केटिंगची पण चांगली व्यवस्था आहे. अशा पद्धतीनं मुलांना एक उत्तम प्रकारे प्रॅक्टिस होण्याच्या दृष्टिकोनातून, ट्रेनिंग होण्याच्या दृष्टिकोनातून ते सगळं काम तिथं चाललेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला इथं उशीर झाला. मला अजून पण पुढे एक कार्यक्रम आहे, तिथंही बरेच अधिकारी आलेले आहेत, नवीन SP आलेत, CO आलेत, बाकीचे आलेत, तुमच्याशी बोलून मी तिकडे जाणार आहे. मगाशी विशालनी सांगत असताना सांगितलं की बाबा अशा प्रकारे हा त्यांनी कार्यक्रम इथं पार्टीचं कार्यालय उघडलं. त्यांनी सांगितलं की हा जवाहर बागेपासून ती हत्ती चौकापर्यंतची रस्त्याची दुर्दशा, बारामतीकरांना ही कामं करण्याच्या करता प्रचंड त्रास सहन करावा लागतो, कष्ट घ्यावे लागतात. कारण निधी मंजूर करत असताना तो पहिल्यांदा मंजूर झाल्यानंतर त्याला टेक्निकल सँक्शन द्यायची, त्याला प्रशासकीय मान्यता द्यायची, ते मुंबईपर्यंत घेऊन जायचं, ते बजेटमध्ये त्याचा अंतर्भाव कसा होईल ते बघायचं, बजेटच्या पुस्तकामध्ये ते आलं पाहिजे, अशा खूप त्याच्यात वेगवेगळे टप्पे आहेत आणि त्याला बराच वेळ लागतो. परंतु तुम्ही सगळ्यांनी मला पाचव्यांदा आपल्या महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री केलेले, पाचव्यांदा मी मध्ये शपथ घेतली 2 जुलैला आणि त्याच्यामधनं मला ह्याचा अनुभव 30-32 वर्षाचा बारामतीकरांनीच दिलेला असल्यामुळं अनेक बाबी मी करण्याचा प्रयत्न करतोय, अनेक ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. आता इथं डाव्या बाजूला आपला कॅनॉलच्या कडेला इथं काही शॉप्स काढायचा आमचा विचार आहे. वर लोक ज्यावेळेस फिरायला जातात त्यावेळेस फिरताना त्यांना एक मनाला आनंद वाटला पाहिजे, समाधान वाटलं पाहिजे. अशा पद्धतीनं तिथं सगळ्या गोष्टी, झाडं, प्लांटेशन ज्याला म्हणतो, आणि इतर पण लहान मुलांना मुलींना खेळण्याच्या करता काही सुविधा, इव्हन वयस्कर लोकांना बसण्याच्या करता सिट आउट, तिथं जर तुम्हाला सूर्यनमस्कार करायचे असतील तर तिथं सूर्यनमस्काराची पण व्यवस्था, अशा अनेक गोष्टी आम्ही करतोय. पाठीमागे इथली आपली चारी आहे, ती चारी सगळी बुजली गेलेली होती, आता ती चारी सगळी उकरायचं काम चाललेलं आहे. म्हणजे कॅनॉलच्या खालनं जे काही मोरी आपण म्हणूया, चारी म्हणणं चुकीचं ठरेल, आपण म्हणतो ना इतक्या मोऱ्या तितक्या मोऱ्या, तशी एक मोरी तिथं आहे आणि तिकडनं सगळं बारामतीचं पाणी हे इकडनं असं जाऊन आपल्या मोतीबागेच्या ओढ्याला त्या ठिकाणी मिळतं. आणि बऱ्याचदा इथं पाणी तुंबायचं, लोकांना त्रास व्हायचा. हा रस्ता करत असताना काहींच्या तिथं घरं आलेली होती. सांगायचंच कारण म्हणजे गजाकस ह्यांचं घर नेमकं होतं आणि मी माझी बडबड चालू असते, हे घरमध्ये येते, हे काढून टाकायचं, हे सरळ जायचं. ते ऐकणारा म्हणत असेल ज्या आयला हे आमच्या घरावर का उठलाय कुणाला माहिती. पण शेवटी मी विचार बारामतीकरांचा करत असतो तेव्हा उद्याचे 25 ते 50 वर्ष बारामतीकरांना त्याच्यातनं समाधान मिळालं पाहिजे, ही माझी स्वतःची भूमिका त्या ठिकाणी असते. थोडासा वाईटपणा मला घ्यावा लागतो. आता याच रोडला अनेक प्रकारे काही वाईटपणा मला घ्यावा लागला, झाडं काढावी लागली. काही काही बाबतीमध्ये आपल्या इथं कसं असतं, उमराचं झाड आलं की कोणतरी येतो आणि तिथं दत्ताचं स्थापना करतो. उमराचं झाड दत्त तिथं आहे असेल, पण त्याच्याबद्दल आम्हाला कुणाच्या भावना दुखवायच्या नाही, अनादर दाखवायचा नाही. परंतु पक्ष्यांनी त्या उमराचं झाडाचं फळ खाल्ल्यानंतर त्याच्या विष्ठेतनं अनेक ठिकाणी उमराची झाडं त्या ठिकाणी उगवतात, पिंपळाची उगवतात, वडाची उगवतात, जे काही बी खाईल त्याच्या त्या ठिकाणी उगवत असतं आणि त्याच्यातनं काही झाडं काढणं गरजेचं होतं. मी सांगितलं माझ्या टीमला की आपण झाडं काढली तरी त्याच्या दुपटीनं तिपटीनं झाडं लावू. आता तुम्ही ह्या रोडला किती झाडं लागली ती बघताय, परंतु काही विकृत मंडळी काय करणार, जाता जाता त्या झाडाचा शेंडाच मोडतील, कुठंतरी काहीतरी झाडच तुंबून टाकतील, उपटूनच टाकतील. परंतु आम्ही पण शेवटी म्हटलं बघू आता ती उपटायला कंटाळतोय का आपण लावायला कंटाळतोय, आणि त्या पद्धतीनं आमचं सारखं लावण्याचं काम असतं. काल मला एका <coughs> गोष्टीचं समाधान झालं. मी <coughs> काल सोलापूरला होतो, त्याच्या आधी मी नंदुरबारला होतो, धुळ्याला होतो. शेवटी महाराष्ट्रात सगळीकडे फिरावं लागतं. फक्त बारामती एके बारामती बघून चालत नाही. चांद्यापासून बांद्यापर्यंत देखील महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे, सुधारणा झाल्या पाहिजे, कायापालट झाला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना अनेक जण बऱ्याच काही गोष्टी देतात. जसं आता इथं कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला मला विशालनी गदा दिली. मी परवा गंगावेसला गेलो होतो, तिथलंही काही गोष्टी चांगल्या करण्याचा माझा स्वतःचा मानस आहे. आणि कुठेही गेल्यानंतर सकाळी 6ला सुरुवात करायची, थोडासा अंधार असतो पण 6:15ला त्या ठिकाणी उजळतं, अशा प्रकारचं माझं काम चाललंय. काल एका सोलापूरच्या आज इथं काजल मोहिते, तिचं एकीकडचं नाव काजल आहे माहेरचं आणि एकीकडचं संध्या आहे. म्हणजे नवऱ्याकडचं संध्या आहे का काजल आहे? नवऱ्याकडचं काजल आणि माहेरचं नाही म्हणून त्यानं काजल ठेवलं, तर हरकत नाही. शेवटी तिला म्हणलं कधी शिकली, ती म्हणली दादा करोनाच्या काळामध्ये सगळेजण घरात असायचे त्यावेळेस मी पेंटिंग शिकले, परंतु तिने इतकं उत्तम पेंटिंग त्या ठिकाणी काढले, चित्र काढलंय माझं. मी तिचं खरोखरच मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. कारण ज्यांच्या अंगामध्ये कला असेल त्या कलेला वाव आपण दिला पाहिजे, जे चांगलं करतील त्याचं कौतुक आपण केलं पाहिजे. आज आपण कबड्डीच्या टीमचं त्या ठिकाणी कौतुक केलं, चांगल्या प्रकारची मुलं मुली प्रॅक्टिस करतायत. त्याच्यातनं एक आपला मुलगा आज हैदराबादला गेलेला आहे खेळायला, त्याच्यामुळं ते त्याचं काम चाललेलं आहे.
त्याच्यामध्ये एक एक गोष्टी मी करत असताना काल तर मी इतका आश्चर्यचकित झालो, एका मुलानी त्याच्या रक्ताने माझं पेंटिंग काढलेलं आहे. असं मी कपाळाला हात मारला. मी तुम्हाला दाखवीन, कालच रात्री मी 1-1.5 वाजता सोलापूरवरून आलो आणि ते आवर्जून म्हणलं सुनेत्राला आणि बाकीच्यांनाही दाखवावं की ह्या म्हणजे लोक प्रेम करायचं म्हणजे किती पद्धतीनं करतात. वास्तविक इतकं पण टोकाचं प्रेम असू नये असं माझं म्हणणं आहे, नाहीतर उगीच मलाही त्रास होतो की एवढाही माझ्यावर प्रेम करायचं काय कारण. बरं बरं ते प्रेम मुलांनी केलं त्याच्यामुळं मला काही हरकत नाही. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु अशा प्रकारे जीवापाड प्रेम करणारी आपली लोक आहेत. आणि ह्याच्यातून हा रस्ता करत असताना मधी गजागज बंधूंची काहीतरी लॉन्ड्री का इस्त्रीचं दुकान मध्ये येत होतं आणि ते काढल्याशिवाय रस्ता सरळ होत नव्हता. ते काढायचं म्हटलं तर 7 ते 10 फूट त्याचं घर मागं करावं लागत होतं. त्याचं तसं बघितलं तर पत्र्याचंच घर होतं, साधंच घर होतं. त्याला म्हणलं बाबा ते दे. तो म्हणला मी दिल्यावर कुठं राहायचं? म्हटलं तुला चांगलं घर बांधून देतो. त्या बिचाऱ्याने माझ्यावर विश्वास ठेवला. काही काही बारामतीकर माझ्यावर विश्वास ठेवतात, त्यांनी ठेवला. आणि त्याच्यामध्ये मी नंतर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खर्चाने त्याचं जवळपास 24 लाख रुपयाचं दोन भावांना 2200 स्क्वेअर फीटचं बांधकाम करून दिलं. 24 लाख रुपये आम्ही खर्च केले. माझी एकच पद्धत आहे की हे काम करताना कुणाला वाऱ्यावर सोडायचं नाही. थोडा वेळ लागेल, कारण ते घर नंतर होण्याच्या करता पुढे तात्पुरती त्याला कुठं सोय करावं लागेल. जसं आपलं जुनी भाजी मंडईच्या बद्दल गाळेधारकांना बाहेर आपण पर्यायी व्यवस्था केली, परंतु त्यांनी बऱ्याचदा नाही दादा आता दिवाळी उद्या, नाही दादा आता तुळशीचं लग्न उद्या, नाही आता पाडवा उद्या, नाही आता अमकं उद्या, असं करत करत ते लांबत चाललेलं होतं. रोकडे पैसे कधी आले? 1 वर्षापूर्वी ना, 2 वर्षापूर्वी. विचार करा, त्याच वेळेस झालं असतं तर आतापर्यंत अतिशय सुंदर असा कॉम्प्लेक्स तयार झाला असता. पण मग शेवटी सगळ्यांनी प्रयत्न केला, स्थानिकांनी पण मदत केली, इतर देखील सहकाऱ्यांनी मदत केली आणि मग ते झालं. आणि म्हणजे काम आता सुरू आहे, आदित्य तावरेलाच मिळालेलं आहे. आता तेही काम झाल्यानंतर तिथलेही चारी बाजूचे रस्ते मोठे केले जात आहेत आणि त्यांना तर गाळे देणारच आहे चांगले, परंतु अधिकचे गाळे उपलब्ध होणार आहे. अधिकचं कुणाला जर ऑफिस वगैरे काढायचं असेल आणि वरच्या बाजूला काही बिझनेस त्यांना करायचा असेल आणि त्याच्यातनं ते जागा त्यांना उपयोगात येत असेल तर ते पण आपण करणार आहोत. त्याचाही चांगला प्लॅन आपण केलेला आहे. आपल्या सिक्चीनच तो प्लॅन तयार केलेला आहे. डॉक्टर दोशी पुणे म्हणजे वाघोलीकरांचे पाहुणे यांनी सुद्धा रिंग रोडला रस्ता मोठा करण्याच्यासाठी मोक्याची जागा उपलब्ध करून दिली, त्यामुळे रस्ता मोठा झाला. इथंही वळताना मला फार त्रास होत होता, इथं लगेच आपण वळतो ना की कसं करायचं काय करायचं, तिथंही RCCचं आपण काम केलं. आता हे पूल आपल्याला कमी पडतायत, आता ह्या पुलाच्या दोन्ही बाजूला आणि त्या पुलाच्या दोन्ही बाजूला मला वाटतं 10-10 फूट तुम्हाला जायला यायला जागा मी करतोय. म्हणजे जर तुम्ही तीन हत्तीपासून निघाला, आता हत्ती राहिले नाहीत पण तो ही तीन हत्ती चौकच फेमस आहे, तिकडनं आल्यावर इकडनं वळायचं, रस्त्यावर जायचंच नाही, तुम्हाला सेफ राहिलं पाहिजे म्हणून तसंच परत जायचं. ज्यांना तिकडनं निघायचं त्यांना मधल्या ब्रिजवरच परकाळे बंगल्याच्या समोर.